कोरोना काळात Amravati जिल्ह्यात अवैध देशी विदेशी दारू तस्करीवर उधाण आले आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्याने प्रशासनाने दारू विक्रीवर बंदी आणून सर्व देशी विदेशी दारूचे दुकान सील केले होते. तरी सुद्धा अनेक दारू विक्रेते लपून दारूची तस्करी करीतच आहे. याच काळात अनेक पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी कधीच नव्हे एवढी सर्वात मोठी दारू पकडण्याची कारवाई केली आहे. मात्र आता तर Amravati शहर अवैध दारू तस्करीचे शहरच झाले आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. शुक्रवारी दोघांनी एका विना कारने विदेशी दारूच्या पेट्या दारूबंदी असलेल्या वर्धा जिल्ह्यात नेत असताना राजापेठ पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. शुक्रवारी गुप्त माहितीवरून राजापेठ पोलिसांनी रविनगर चौकात शिलांगण रोडवर एका कारवर छापा टाकण्यात आला. कारची तपासणी केली असता कारमधून 48 नग मॅजिक मुमेंट विदेशी दारू अंदाजे किंमत 9,120 रुपये, 48 नग ऑफिसर चॉईस अंदाजे किंमत 15,840 रुपये, ओसी ब्ल्यूसह इतर देशी विदेशी दारूसह कार एकूण किंमत 9,56,320 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. यात 25 वर्षीय आर्वी नाका वर्धा येथील रहिवासी आरोपी शुभम अनिल दारोकार राहणार रामनगर वर्धा येथील रहिवासी 28 वर्षीय आरोपी राजू सुभाष गायकवाड यांना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी कारची तपासणी केली असता त्यात कागदपत्रे आढळून आली, ज्यामध्ये कार मालक सुरेंद्र गोपाल साहू, कामठी रोड, नागपूर या नावाने कागदपत्रे आढळून आले. पोलिसांनी चालकाला विचारले असता फक्त चाबी दिली, कार वर्धा घेऊन जा एवढेच सांगितले. मात्र विदेशी दारूची तस्करी करणारा मुख्य आरोपी कोण, ही दारू Amravati मधील कोणत्या दुकानातून घेतली याची माहिती पोलिसांना आरोपी देऊ शकले नाही. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.